अल्पसंख्याक काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे राजीनामे नामंजूर. विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाला प्राधान्य देणार आमदार नाना पटोले. पुसद लोकसभा निवडणुकीमध्ये एकाही मुस्लिम नेत्यांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिले नव्हते. अशाही स्थितीत मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मते दिली. त्यामुळे महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालं. विधान परिषदेच्या अकरा जागेंसाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने काही मुस्लिम पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना तिकीट दिली नाही. त्यामुळे मुस्लिम समाजात काँग्रेस पक्षाबद्दल प्रचंड रोष होता. त्यामुळे विदर्भातील अनेक अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे सादर केले होते. दिनांक तीस रोजी मुंबई येथे झालेल्या बैठकीत सर्व राजीनामे नामंजूर करण्यात आले. काँग्रेस पक्षाचा एकच उमेदवार निवडून येणार असल्यामुळे पक्षापुढे मोठा पेच निर्माण झाला होता. त्यामुळे मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात आले. येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षातर्फे मुस्लिम समाजाला प्राधान्य देणार, पदाधिकाऱ्यांनी राजीनामे परत घ्यावे असे आवाहन प्रदेश अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केले आहे. तसेच सर्वांचे राजीनामे नामंजूर केल्याचं त्यांनी सांगितलंय. या बैठकीमध्ये अल्पसंख्याक काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समुदायाला योग्य प्रतिनिधित्व देण्यात येईल, नाना पटोले यांनी असं आश्वासन दिल्यामुळे पदाधिकाऱ्यांचे राजीनामे नामंजूर झाले आहे. मुस्लिम समाजाची जी मागणी आहे ती हायकमांडपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन नाना पटोले यांनी दिले आहे. यापुढे मुस्लिम समुदायावर अन्याय होणार नाही, सर्वांना न्याय मिळेल असे आश्वासन देखील त्यांनी दिलं आहे. अल्पसंख्याक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी याप्रसंगी संबोधित करताना म्हणाले की मुस्लिम समाज नेहमीच काँग्रेस सोबत राहिलेला आहे, भविष्यातही काँग्रेस सोबतच राहील. येत्या विधानसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी नसीम खान, मुकद्दर पठाण, सय्यद इश्तियाक, सय्यद इस्माईल, महासचिव अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस गावित सौदागर, डॉक्टर अस्लम, जाकीर कुरेशी व अमरावती नागपूर विभागाचे सर्व मुस्लिम पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.